सहा मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशाच्या फाळणीत हौतात्म्य प्राप्त झालेल्यांचं आदरपूर्वक स्मरण करण्यासाठी आज देशभरात फाळणी वेदना दिवस पाळला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशातून या दिवशीच्या आपत्तीमुळे संकटात पडलेल्या लोकांचं स्मरण करत त्यांच्या साहसाला वंदन केलं आहे. फाळणीच्या संकटाला तोंड देऊन अनेक लोकांनी देशात आपलं जीवन नव्यानं सुरू करून पुन्हा यश मिळवलं असं नमूद करत एकता आणि बंधुभावाचं संरक्षण करण्याकरिता देश प्रतिबद्ध आहे असं प्रधानमंत्र्यांनी या संदेशात म्हटलं आहे. नवी दिल्लीत पंचायतीमधील महिला नेतृत्व या विषयावर राष्ट्रीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यशाळेत देशभरातील एकशे साठहून अधिक पंचायत प्रतिनिधी सहभागी होत आहेत. पुदुचेरीच्या माजी उपराज्यपाल किरण बेदी यांनी कार्यशाळेला संबोधित केलं. त्यांनी तळागाळातील पंचायतीच्या विविध समस्यांचा उल्लेख करून त्यांचे निराकरणही लोकप्रतिनिधींना सांगितले. युवा कार्य आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी आज राष्ट्रीय सेवा योजना एन एस एस आणि माय भारतच्या स्वयंसेवकांशी संवाद साधला. या स्वयंसेवकांना लाल किल्ल्यावर आयोजित कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलं आहे. शिस्तीने आणि समर्पित भावनेने काम केल्यास प्रत्येक क्षेत्रात यश मिळतं असं ते म्हणाले. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दिल्ली मद्य धोरण भ्रष्टाचार प्रकरणात अंतरिम जामीन देण्यास सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. या संदर्भात केंद्रीय अन्वेषण विभाग सीबीआयनं आपलं म्हणणं मांडावं असा निर्देश देत न्यायालयानं या प्रकरणाची पुढची सुनावणी येत्या तेवीस तारखेला ठेवली आहे. रामटेकच्या कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालय इथं राष्ट्रीय सेवा योजनेद्वारे नुकतेच नशामुक्त समाज आंदोलनाअंतर्गत हिंदुस्थानियो नशा छोडो हे अभियान राबविण्यात आलं. या निमित्तानं विश्वविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी नशामुक्ती प्रतिज्ञेचे वाचन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विश्वविद्यालयाच्या परिसरात पदयात्रा काढून नशामुक्तीचा संदेश दिला. राज्य सरकारच्या वतीने दरवर्षी संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानाअंतर्गत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धेची अंमलबजावणी करण्यात येते. भंडारा जिल्ह्यातील वर्ष दोन हजार बावीस तेवीस साठीच्या या स्पर्धेत प्रथम क्रमांक भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील वालमाज वलमाझरी खैरीला मिळाला, तर द्वितीय क्रमांक बेला ग्रामपंचायत आणि तृतीय क्रमांक पवनी ग्रामपंचायत यांना मिळाला असून उद्या स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण सोहळ्यानंतर भंडारा पोलीस कवायत मैदानावर या पुरस्काराचं वितरण सोहळा वितरण होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.